धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. वारकरी भूषण कीर्तन केसरी हरिभक्तपरायण अक्रूरजी महाराज साखरे बाबाजींनी आज वारकरी विश्रांती केन्द्र घनसावंगी येथे भेट दिली. समवेत सर्व महाराज मंडळी, सर्वांना खूप खूप धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज आम्ही घनसांगवी शहरातील आमचे दत्ता महाराज टरले मोठे भारुडाचार्य आहेत, कवी आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या या पहिल्यांदाच त्यांनी महाराष्ट्रामध्ये एक नवीन संकल्पना सुरू केली की कीर्तनकार, गायक, वादक, वारकरी, वारी करणारे, कीर्तन करणारे म्हणजे देवदेश धर्मासाठी काम करणारे जे सगळे समाजकार्यातले वारकरी मंडळी आहेत त्यांना फिरत असताना कुठं लॉजवर थांबण्यापेक्षा, कुठं हॉटेलवर थांबण्यापेक्षा व्यवस्था होत नाही आणि जरी राहिलं तरी लोक त्याला वेगळं स्वरूप देतात, वेगळं नाव ठेवतात की महाराज इथं कसं काय थांबले व. त्यापेक्षा वारकऱ्याला प्रत्येक तालुक्याला एक वारकरी विश्रांती स्थान असावं किंवा वारकरी विश्रांत्याचं घर असावं म्हणून स्वतःच्या जागेवर त्यांनी हे वारकरी विश्रांती स्थान निर्माण केलं. दोन रूम आहे, एक किचन रूम, एक बेडरूम, त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि महाराजाला झोपता आलं पाहिजे, कुणी सहगायक आलं की त्यांना झोपता येईल अशी सुंदर व्यवस्था केलेली आहे. छान त्यांच्या एक गुंठा जाग्यामध्ये त्यांनी पहिल्यांदाच घनसांगवी शहरात हा वारकरी विश्रांती स्थान इथं निर्माण केलंय. वारकरी विश्रांती केंद्र त्याला त्यांनी नाव दिलंय. त्या संबंधातून दत्ता महाराजांना खूप आभार आहेत. त्यांचं असंच महाराष्ट्रभर मोठं नाव हो आणि त्यांची ही संकल्पना एक दिवस केंद्रापर्यंत, राज्याच्या मंत्रिमंडळापर्यंत जावो आणि जसं प्रत्येक तालुक्याला ज्याला आपण म्हणतो गेस्ट हाऊस आहेत, विश्रांती स्थळ आहेत, तसे आमच्या वारकऱ्याला विश्रांती केंद्र महाराजांच्या माध्यमातून या साह्यातून सगळ्या महाराष्ट्रभर हो अशी प्रार्थना करूया. महाराजांना खूप शुभेच्छा देतो. आज त्यांच्या या विश्रांती केंद्रावर येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. महाराजांना खूप धन्यवाद. असंच त्यांच्या बुद्धीनं हे कार्य चालू राहावं अशी ज्ञानोबा तुकोबांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय हरी.